वैजापूर तहसील कार्यालयासमोर एकलव्य भिल्ल समाजाच्या दफनभूमी अतिक्रमण हटाव संदर्भात भव्य मोर्चा काढण्यात आला होता. त्याप्रसंगी कृष्ण सोले हे प्रमुख उपस्थित होते.
त्यात
ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
वरील आदिवासी दफनभूमीत अतिक्रमणबाबत अतिक्रमण झालेले आहे. आदिवासी समाज हा ऊसतोड, वीट भट्टी, रोजंदारीसाठी बाहेर जातात व दफनभूमी शेजारचे शेतकरी आदिवासी भिल्ल दफनभूमीवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण आहे, अशा पण पद्धतीने अर्ज दिला आहे आणि त्यावर कारवाई करण्यासाठी त्यांनी तहसील कार्यालयात अर्ज दिला आहे. याआधी त्यांनी गटविकास अधिकारी कार्यालयात अर्ज दिला आहे, तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालयात अर्ज दिला आहे. त्यांच्या अर्जाच्या अनुषंगाने आज आम्ही गटविकास अधिकारी यांना तात्काळ सदरील बाबतीत ही निवेदनाची प्रत आणि सोबत त्यांना सखोल चौकशी करून नियमानुसार कारवाई करण्यासाठी पत्र देत आहोत व तात्काळ या बाबतीत निर्णय घेण्यासाठी त्यांना आम्ही सूचित केलं आहे.
तालुक्यामध्ये काटेकोरपणे माननीय तहसीलदार साहेब, SDM साहेब आणि गट विकास अधिकारी सरांनी संयुक्तपणे ते मार्गी लावावं असा आमचा हा विषय आहे. त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, पहिला जो विषय आहे तर आदिवासी दफनभूमीचे मोजमाप करणे हा विषय आहे. त्याच्यानंतर दुसरा जो विषय, दफनभूमीतील जे काय अतिक्रमण जे आहे, मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले ते निष्कासित करणे. तिसरा जो विषय आहे त्याच्यामध्ये दफनभूमीसाठी नियोजित जागा उपलब्ध करून देणे. जर ज्या ठिकाणी निरांक आलाय, ज्या गावामध्ये निरांक आलाय त्या ठिकाणी आपण प्रपत्र 5मध्ये जर निरांक आलेला असेल तर त्यावर रीतसर आपण जागा उपलब्ध करून देण्याची कारवाई सविस्तर जिल्हाधिकारी हा नाही ते बोलले, चर्चा झालेली त्या संदर्भात, परंतु त्याच्यावर समितीवर सर आहेत पुन्हा म्हणजे
म्हणजे साहेबांनी बोलवलं तर ते सर.
हा, ते सर आहेत. त्याच्यानंतर हा जो विषय पुन्हा हे जे हा नोंदणी जे रजिस्टर, नोंद रजिस्टर जे आहे त्या नोंदणी करत रजिस्टरला त्याची नोंद व्हावी हा विषय आहे.
रजिस्टरला.
त्याच्यानंतर पाचवा जो विषय आहे, या कामाला शासकीय म्हणजे गती देऊन हा बिगर शासकीय स्तरावर समिती गठीत करावी. बिगर शासकीय कशासाठी माहिती का सरजी? समजा आता दफनभूमीचा विषय येतो, कारण आमच्या समाजामध्ये जे आहे आमचे चालीरीती रूढी परंपरेच्या अनुषंगाने तर आम्ही दफन विधी करतो आणि दफनविधी करण्यासाठीची जी जागा जी आहे ती ज्या लोकसंख्येनुसार लागते आम्हाला. म्हणजे एखाद्या गावात जर 400 लोकसंख्या असेल तर त्यानुसार ती जागा त्यांनी उपलब्ध करून द्यायची. ज्या ठिकाणी 40 लोकसंख्या आहे तर त्यांनी त्या हिशोबाने ती जागा उपलब्ध करून द्यायची आहे. तर याच्यावर रीतसर आपण कारवाई करायची आहे, जी काही असेल ती कारवाई रीतसर, एवढीच आमची विनंती आहे. आता नवीन जो अर्ज दिलेला आहे त्या संदर्भात.
चालेल, त्याच्यानुसार.
हा.
पुढचं आपलं आपलं काम करून घ्या.
4-4 वर्ष आम्हाला हिंडायला नाही त्याच्यामुळं बरं खुशीत असते बरोबर.